परिषद पलावा प्रखंडातर्फे या ठिकाणी आज जी पाचशे वर्षानंतर रामाचं मंदिर जे अयोध्येमध्ये बनतंय, रामाची प्राणप्रतिष्ठा होते, या प्राणप्रतिष्ठेच्या आनंदानिमित्त संपूर्ण देशभर एक आनंदाचं वातावरण आहे. त्याचबरोबर पलावाच्या अंतर्गत कासाबेला गोल्ड, कासाबेला आणि गोल्फलिंग अशा तीन वस्त्या या ठिकाणी येतात. या तिन्ही वस्त्यांनी मिळून या ठिकाणी एक शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. समाज खूप उल्हासात आणि आनंदामध्ये हा आनंदोत्सव साजरा करायला या ठिकाणी आलेला आहे आणि हा आनंदोत्सव तुम्ही यापुढे असाच चालू राहील, ही आता सुरुवात होते.
रामलला का उत्सव जो दो दिनों का है मना रहे हैं और कल उत्सव काफ़ी अच्छे तरीके से हो, बिल्कुल उल्लास के साथ हो, इसके लिए हम सभी यहाँ के निवासी आज शोभा यात्रा का आयोजन किए हैं. इसमें सभी बच्चे, युवा, सीनियर सिटीजन सभी लोग सम्मिलित हुए हैं.